अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आनंद ही अशी गोष्ट आहे जी प्रत्येकाला हवी असते. प्रत्येकाला ते आपल्या जवळ ठेवायची आहे. आपल्या सर्वांची अशी इच्छा असते की आनंद आपल्यात कायम असावा, आमचे जीवन आनंदाने भरले जाऊ. आपण सर्वांनी आनंदी जीवन जगावे, पण नेहमी आनंद राहूया. आपल्या आयुष्यात कधीही समस्त येऊ नये. आनंद ही अशी गोष्ट आहे जी माणूस कधीही पैशाने विकत घेऊ शकत नाही, विकत घेऊ शकत नाही. ज्यांच्याकडे पैसा आहे, भरपूर संपत्ती आहे, सर्व काही आहे, तोही त्या आयुष्यात दुःखी आहे. आनंद फक्त आपल्यासोबत आहे, आपण फक्त त्याला ओळखले पाहिजे. आपल्या आयुष्यात दुःख येताच आपण आपल्या नशिबाला दोष देऊ लागतो की आपले आयुष्य सुख नाही, पण तसे नसते. आज मी तुम्हाला या कथेतील अशा काही गोष्टी समजावून सांगणार आहे ज्या तुम्हाला जीवनात आनंदाने भर आनंदाने तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदी नेहमी राहाल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ही कथा लक्ष देऊन ऐका, तरच तुम्हाला आनंदाचे खेळ समजेल. आयुष्यात दुःखासाठी रडत राहणे हे विसरा. एका शहरात एक तरुण राहत होता. तो नेहमी उदास असायचा. त्याला आनंदी व्हायचे होते, पण दुःख त्याची साथ सोडत नव्हते. त्याचे जीवन आनंदाने भरलेले असावे अशी त्याची इच्छा होती, पण आपल्या आयुष्यात फक्त दुःखच दुःख आहे. आणि त्या तरुणाला हेही शोधायचं होतं, शेवटी आपल्या आयुष्यात एवढे दुःख कोणत्या कारणामुळे आहे. पण त्याचे दुःख त्याला कळू शकले नाही. पण त्याचे दुःख त्याला कळू शकले नाही. त्याचे आयुष्य आनंदाने जगायचे होते, कारण दुःखात जगणे त्याला तणावात टाकत असे. तो खूप नाराज असायचा आणि त्यामुळेच तो घरच्यांशीही भांडायचा. घरच्यांशीही तो प्रत्येक मुद्द्यावर भांडत असे. तो काय म्हणत असे हे त्याच्या नातेवाईकांनाही कळत नसे. तुम्ही ना कारण मित्रांना रागावायचा, त्यामुळे त्याचे सर्व मित्र त्याच्यापासून दूर गेले. तो त्याच्या आयुष्यभर खूप नाराज होता. तसे केले तर आयुष्यात आनंद कसा मिळेल? नाराज होता. तसे केले तर आयुष्यात आनंद कसा मिळेल हे त्याला समजत नव्हते. एके दिवशी लोकांची गर्दी पाहून तो त्या गर्दीजवळ जातो. तिथे एक बौद्ध भिक्षू सर्वांचे प्रश्न सोडवत होते.
तेही अतिशय दुःखी होऊन त्याच्याजवळ जातो आणि त्याला सांगतो की महाराज, मी खूप दुःखी आहे, मी कधीच आनंदी नसतो. तुम्ही मला सांगू शकता की आनंदी कसे राहायचे? ते वाक्य ऐकून तो बौद्ध भिक्षू हसतो आणि म्हणतो की आनंद तुमच्यात आहे. आपल्या आजूबाजूला आनंद विखुरलेले आहे, आनंद विखुरलेले आहे, मात्र आपण पाहू शकत नाही. आनंद फक्त आपल्यासोबत आहे, फक्त आपण त्याला काढून टाकतो. पुढे ते म्हणतात, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात आनंदी राहायचं असेल तर नेहमी या गोष्टींची काळजी घ्या. तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीही दुःखी होणार नाही. मग बौद्ध भिक्षू त्या तरुणाला पहिली गोष्ट सांगतो, स्वतःची तुलना कधीही कोणाशी करू नका. समोरच्या व्यक्ती कशी आहे याचा कधीही विचार करू नका. तुम्ही काय करता, तुम्ही स्वतःशी इतरांची तुलना करू लागला की त्यांच्याकडे किती मोठा राजवाडा आहे, त्यांनी किती चांगले कपडे घातले आहेत, त्याच्याकडे किती पैसे आहेत, तो किती खूप श्रीमंत आहे, आणि मग तुम्हाला हा विचार करून वाईट वाटत राहते. तुमच्याजवळ काही नाही, पण त्यावेळी तुमच्यापेक्षा गरीब लोकांचा विचार केला तर लक्षात येईल की त्यांच्याकडे राहायला घरही नाही, खायला अन्नही नाही, घालायला छान कपडेही नाही, प्यायला स्वच्छ पाणीसुद्धा नाही, छान कपडेही नाहीत, प्यायला स्वच्छसुद्धा पाणीही नाही. निदान तुमच्याकडे तरी हे सर्व आहे. तुला दोन वेळेचे अन्न नीट खायला मिळतील, तुला राहायला घर आहे, तुझ्याकडे घालायला कपडे आहेत, प्यायला शुद्ध पाणी आहे. पण त्या लोकांना हे सगळेही नाही. पण तरीही तो आनंदी राहतो, कारण तो स्वतःची तुलना कोणाशीही करत नाही. कारण त्याला माहीत आहे की सर्व मानव भिन्न आहेत, कुणीही दुसऱ्यासारखा नाही. त्याने हे सर्व कसे साध्य केले हे आपण आपल्या वडिलांकडून शिकले पाहिजे. त्यांच्या कार्याचे कौतुक केले, वडिलांकडून शिकले पाहिजे, त्यांच्या कार्याचे कौतुक केले पाहिजे. आपल्या सर्वांकडे दिवसात 24 तास असतात. आपल्या सर्वांचे मन आहे. आपण त्या मनाचा आणि 24 तासांचा चांगला उपयोग केला पाहिजे आणि इतरांची तुलना करून वेळ वाया घालवू नये. जर तुम्ही स्वतःशी इतरांची तुलना करणे थांबवले आणि माझ्याकडे जे आहे ते पुरेसे आहे असा विचार केला, काही लोकांकडे तेवढेही नसते, मग तुम्ही आयुष्यात कधी दुःखी होणार नाही.
आयुष्यात आनंदाने जगात. मग बौद्ध भिक्षू तरुणाला दुसरी गोष्ट सांगतो की नकारात्मक लोकांपासून नेहमी दूर राहा. अशा लोकांपासून नेहमी दूर राहा जे नेहमी खोट्या खोट्या गोष्टीवर दुःखी असतात. प्रत्येकाच्या आयुष्यात दुःखीतच हे जीवन आहे. जीवनात सुख आणि दुःख दोन्ही सारखे चालतात. आपण फक्त दुःखात सुखात होऊ नये, दुःखात दुःखी होऊ नये चालतो.